शेतकरी मित्रांनो नमस्कार. शिवशक्ती ॲग्रो एजन्सी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज कोकणगावमधील प्रगतशील शेतकरी आहेत, तर आधी परिचय करून घेऊ साहेबांचा.
माझा परिचय, मी राहणार कोकणगाव, मुक्काम पोस्ट कोकणगाव, अंधेरी शिवापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. बरं, मी यांचा इथे दुकानातून माल घेतलेला आहे KPGS कंपनीचा. त्याचा रिझल्ट मला चांगल्या प्रकारे आलेला दिसून आला आहे. हे त्यातले कांदे आणि शेजारी त्याने वापरले नाही. आमच्या शेजारीच एक कांदे, पण त्याची हाईट कमी आहे. आमची हाईट पण जास्त आहे आणि उत्पादन सुद्धा चांगल्या प्रकारे निघते. कांदा चांगला पोचलेला आहे, रिझल्ट चांगल्या प्रकारे आहे.
काय वाटतं?
बेसल डोस वापरलं यांच्या KPGS कंपनीचा. बेसल डोस वापरमुळं आम्हाला रिझल्ट चांगल्या पद्धतीनं आलेला आहे.
बरं, एकंदरीत काय वाटतं बा तुम्हाला? तुम्ही आता मागे दरवर्षी कांदा करताय, यावर्षी काय वाटलं वेगळं तुम्हाला?
नाही, यावर्षी जवळजवळ दुपटीनं उत्पन्न आहे माझं.
हा, म्हणजे
दुप्पटीनं उत्पन्न वाढलेलं दिसतंय.
हा हा म्हणजे एवढ्या पावसामध्ये पण कांदा तुमचा साईज कांद्याला असेल, आज कलर पण हा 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 हा
साईज कोणत्याही प्रकारचा इफेक्ट नाही. चांगलं उत्पादन आहे. कांदा भरघोस निघल.
हा, म्हणजे आज
कांदा चांगल्या प्रतीचा शिवाय क्वालिटी चांगली आहे.
बर बर बर. कांद्याला कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आणि आज भाव पण चांगला आहे, वाढलेला आहे मार्केटमध्ये पण.
कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे.
आणि बाकीचा पण तुम्ही कांदा बघू शकता की बा हाच कांदा नाही दाखवत, तर बाकीचे पण तुम्ही कांदे बघा की सगळ्यांची साईज सारखी झालेली आहे.
सगळी साईज सारखीच आहे.
आणि मेन काय होत आहे की टोटली त्यांनी शिवशक्ती ॲग्रो एजन्सी वडगाव पाणी यामार्फत आपण जे KPGS industry India private लिमिटेडचा जो बेसल डोस दिलेला आहे, त्यामध्ये त्यांनी शक्ती गोल्ड असेल, सम्राट स्पेशल आहे, त्याचबरोबर सुपर लिम आहे, वंडर ग्रो मायक्रोन्यूट्रन्स आहे, त्यामध्ये <clears throat> भूमी पॉवर असेल, तर हा टोटली बेसल डोस वापरला आहे. लिक्विड आहे ऑल इन वन त्याच्यामध्ये. म्हणजे टोटली आज आपल्यासमोर डायरेक्टली प्रॅक्टिकली आणि समोर आपल्या कांदा पण आहे, कांद्याचा प्लॉट पण आहे. म्हणजे आज जवळपास मे महिन्यापासून पाऊस स्टार्ट झालेला होता, तर आज पावसामध्ये पण कांदा चांगला आला आहे आणि कुठल्याही प्रकारची सड वगैरे नाही. कांदाला जारवा असेल, आज तुम्ही कलर पण बघू शकताय. म्हणजे रिझल्ट समाधानकारक आहे ना तुम्हाला?
हो.
हां हां तर
गेल्या वर्षीच्या तुलनेत दुपटीनं रिझल्ट चांगला आहे.
हां हां बर बर बर. तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगताय की बा संपर्क करायचा आहे तुम्हाला, तुमचा काय मोबाईल नंबर वगैरे?
आमचा मोबाईल क्रमांक 9623754673. माझं नाव भास्कर बाबूराव जोंधळे.
बर बर
तर मी KPGS कंपनीचं
हां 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 बेसल डोस सगळं.
बेसल डोस वापरल्यानं आम्हाला चांगला रिझल्ट राहील. आम्हाला मार्गदर्शन करणारे ठोंबरे साहेब.
बरं, हे तुम्हाला किती दिवसाला ठोंबरे साहेब व्हिजिटला येतात तुमच्याकडं?
आमचे विजिटला ठोंबरे साहेब दर आठवड्याला येतात, कधी कधी दोन दोन दिवसानंतर सुद्धा येतात.
म्हणजे तुम्ही फोन केल्याच्या नंतर ते तुमच्या प्लॉटला व्हिजिटला येतात?
फोन करायच्या आधी यायचे.
हा, म्हणजे करपा पडला, पिढा पडला तर याचं टोटली
सगळं नियोजन त्यांच्या ठोंबरे साहेबांना.
तर तुम्ही हा डोस कधीपासून वापरताय?
मी हा डोस या वर्षीच वापरला.
म्हणजे लागवडीपासून टाकला?
लागवडीपासून स्टार्ट केलेला आहे.
लागवडीपासून स्टार्ट केला.
आता शेवटपर्यंत स्टार्ट.
<clears throat> मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.